या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे नेते जे म्हणून फिरतात, काँग्रेसचे आमदार म्हणून फिरतात, कामाच्या बाबतीमध्ये माझ्यासोबत बोलायलाच त्यांनी येऊ नये, भानगडीत पण पडू नये. कारण तुम्हाला इथून लातूरला जायचं असलं ना, जवळचा मार्ग बाबळगाव मार्गे, पण तुम्ही बाबळगाव मार्गे जाऊ शकत नाही. जाऊ शकतो? कसा आहे रस्ता? जोपर्यंत निलंगा मतदारसंघ शिरूर तालुका आहे तोपर्यंतच रस्ता चांगला आहे. जसा लातूर तालुका आला त्यावेळेस रस्ता खराब झाला. ज्याला स्वतःच्या गावचा रस्ता करता येत नाही त्यांनी आम्हाला विकासाची भाषा आमच्या भागामध्ये करू नये, त्यामध्ये विचार आणू पण नाही. जो संभाजी पाटील हात जोडून त्यांना माहित नाही, दुसरं पण एक रूप आहे. मी माझ्या जनतेच्या समोर नतमस्तक होतो, ह्याचा अर्थ म्हणजे माझ्या जनतेच्या हक्काचं जर घेऊन जात असेल त्याचं नतमस्तक जे मस्तक आहे ते बाजूला पण ठेवण्याची ताकद त्या ठिकाणी आहे.